गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, आमचं मंडळ आमचा बाप्पा.
आता आपल्या गणेश मंडळाचं वैशिष्ट्य दाखवा.
ए I news चॅनलवर चौऱ्याण्णव एकवीस चौसष्ट एक्क्याऐंशी ब्याऐंशी.
संपर्क करा.
सिडको वाळूज महानगरातील ओर्चिड इंग्लिश स्कूलमध्ये मंगळवारी व्हॉलीबॉल स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचं आयोजन aurangabad जिल्हा क्रीडा कार्यालय आणि क्रीडा परिषदेच्या वतीनं करण्यात आलं होतं.
सिडको वाळूज महानगर एक मधील ओर्चिड इंग्लिश स्कूलमध्ये मंगळवारी क्रीडा व युवा सेवा संचालक महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत aurangabad जिल्हा क्रीडा कार्यालय आणि क्रीडा परिषदेच्या वतीनं व्हॉलीबॉल स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचं उद्घाटन राज्य क्रीडा समितीचे पंच अर्शद काझी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून असोसिएशनचे सेक्रेटरी सतीश पाठक, क्रीडा अधिकारी दिलीप खिल्लारे, मुख्याध्यापिका शेख अंजुम, पर्यवेक्षक प्रभाकर आठवले, संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास नंदमुरी, क्रीडा शिक्षक एस बी शेख, अंबादास वाघ यांची उपस्थिती होती.
मराठवाड्यासाठी अभिमानाने सांगतो, आम्ही आणि सतीश संघ असल्यामुळे सतीश सचिव आहे aurangabad जिल्ह्याचा आणि सध्या तो एक्झिक्युटिव्ह कमिटीमध्ये उपाध्यक्ष पदावर रिटायरमेंट होणारच थोड्या दिवसात. आणि आम्ही दोघं मिळून यावर्षी आम्ही आठ खेळाडूला राष्ट्रीय पातळीवर पाठवलं आहे. त्यामध्ये सिनियर नॅशनलला दोन खेळाडू, inter under twenty under twenty वनला दोन खेळाडू, एक तनुजा शिंदे आणि जब्बार पठाण म्हणून औरंगाबादचे दोन्ही खेळाडू राष्ट्रीय पातळीवर खेळले. तसेच अजूनही एटीन वर्षामध्ये गेलेला आहे आणि चौदा वर्षात सध्या पैठणचा आदित्य करकोटक आणि एक अंबड तालुक्यातील जायभाय म्हणून मुलगी, ती पण राष्ट्रीय पातळीवर यावर्षी खेळलेली. असे आठ खेळाडू यावर्षी मराठवाड्यातून राष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि जेथे जेथे मॅचेस होतील तिथे प्रयत्न करतो आणि पुढे सुद्धा आम्ही प्रयत्न करणार.
या स्पर्धेत तालुका स्तरावरून विजेते झालेले aurangabad जिल्ह्यातील नऊ तालुक्यातून विविध शाळांच्या चोपन्न संघाने भाग घेतला होता. स्पर्धेपूर्वी खेळाडूंनी मैदानावर सराव करून या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावली.
महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय aurangabad यांच्या संयुक्त विद्यमाने आपण या ठिकाणी जिल्हास्तरीय शालेय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये नऊ तालुक्यामध्ये अगोदर सुरुवातीला तालुक्याच्या क्रीडा स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या. त्या तालुका स्तरीय स्पर्धेमधून जे विजयी संघ झालेले आहेत ते विजयी संघ या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. या स्पर्धेमध्ये चौदा, सतरा आणि एकोणीस वर्षातील मुलं मुली असे प्रत्येक तालुक्याचे सहा संघ म्हणजे एकूण बेचाळीस संघ या ठिकाणी सहभागी होणार आहेत. या स्पर्धेमधून जे संघ विजयी होतील ते संघ आपल्या aurangabad जिल्ह्याचं नेतृत्व करून विभागीय स्पर्धेसाठी ते पात्र ठरणार आहेत.
आमच्या शाळेनेही आम्हाला खूप सहकार्य केलं. मुली फक्त लंगडी, खो खो वगैरेच गेम खेळत होते, पण आता मुली सर्वच खेळांमध्ये प्र विशेष प्रगती करत आहे. तर मला असं सगळं विशेष मुली सर्वच क्षेत्रामध्ये पुढे आहे, त्यामुळे मला खूप आनंद वाटतो.
आम्हाला ग्रामीण भागात अत्यंत क कठीण परिस्थितीत ग्राउंड नसताना आमची टीम दोन हजार बारा साली सातारा येथे राष्ट्रीय स्तरावर गेली होती. मैदान नसतानाही मैदान हे दक्षिण उत्तर असतं, तर आमच्या शाळेला उत्तर दक् पूर्व पश्चिम होते. तसेच आम्हाला सूर्यामुळे होणारा त्रास व बाजूला गटार असल्याकारणाने अत्यंत कठीण क परिस्थितीत आम्ही या खेळाचा आवड निर्माण करून देण्यासाठी प्रवीण दौलतराव शिंदे या शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आहे.
आमच्या स्कूलमध्ये दरवर्षी तालुका स्तरीच्या मॅचेस होतात व्हॉलीबॉलच्या. आम्हाला मार्गदर्शन करणारे शेख सर आहेत आणि रेणुका मॅम, अंजू मॅम.
गणपती बाप्पा मोरया. आता आपल्या घरातील गणपती दाखवा AIN News चॅनलवर. संपर्क करा चौऱ्याण्णव एकवीस चौसष्ट एक्क्याऐंशी ब्याऐंशी.